नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि औद्योगिक महाड शहराला रेल्वे जंक्शन मिळावं ह्या मागणीसाठी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शहराध्यक्ष पराग वडके यांच्या वतीनं हे आंदोलन सुरू झाले. शासनानं ह्या मागणीवरती सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली जाते. महाड हे ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं असं ठिकाण आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगडात स्थापन केली आहे, त्याच महाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवाच्या मूलभूत अधिकारांसाठी चवदार तळे सत्याग्रह केलेला होता. महाडला रेल्वे जंक्शन मिळाल्यास शहराच्या पर्यटन, व्यापार आणि औद्योगिक विकासाला मोठी चालना मिळेल असा जनतेचा विश्वास आहे. जवळच असलेल्या औद्योगिक वसाहतीमध्ये मालवाहतुकीचा खर्च आणि वेळ दोन्हीही कमी होईल. तसंच मुंबईमध्ये शिक्षण किंवा नोकरीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवास सुद्धा सुलभ होईल. नागरिकांच्या मते दासगाव गोटे दरम्यान कोकण रेल्वेच्या पुलामुळे पावसाळ्यामध्ये सावित्री नदीच्या पाण्याचा निचरा थांबतो. परिणामी दरवर्षी महाडमध्ये पूरस्थिती निर्माण होते. त्यामुळे पुला या पुलाचं पुनर्वसन करून मुंबई गोवा महामार्गालगत रेल्वे मार्ग तयार करून महाड एम I D C दरम्यान रेल्वे जंक्शन उभारावं अशी मागणी करण्यात येते. या रेल्वे जंक्शनमुळे महाड कायमचं पूरमुक्त होईल, तसंच शिक्षण, उद्योग, पर्यटन आणि व्यापारी क्षेत्रात मोठा विकास साधता येईल असा दावा उपोषणकर्त्यांनी केलाय. महाड वीर सापे करंजाडी विन्हेरे असा प्रस्तावित रेल्वे मार्ग साकारला गेला तर संपूर्ण पंचक्रोशीचा विकास होईल असा विश्वासही नागरिकांनी व्यक्त केलाय. आता या आमरण उपोषणाकडे शासन कसा प्रतिसाद देतं ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
महाड शहरावरती अत्याचार झालाय. कोकण रेल्वे हा विकासाची एक वाहिनी आहे, त्यापासून महाड शहराला वंचित ठेवण्याचं काम जाणीवपूर्वक काही लोकांनी केलेलं आहे असा आमचा आरोप आहे. त्याच्या व्यतिरिक्त महाड शहर पाण्यात डुबलं पाहिजे असं कुभाड देखील त्या षडयंत्राचा भाग आहे. म्हणून कोकण रेल्वेचा बांध हा धरणासारखा त्या बाजूला सावित्री नदीवर टाकलेला आहे. त्यामुळे दरवर्षी पुरामध्ये आमचं महाड बुडत बुडतंय, त्याला कारणीभूत हे आहे. आणि मग कोकण रेल्वेच्या असून मिळणारा जो व्यापाऱ्याचा फा-, फायदा आहे, शैक्षणिक विकास आहे, औद्योगिक विकास आहे, त्यापासून आम्ही वंचित राहिलो. रेल्वेच्या पुलामुळे आम्हाला काय मिळालं महाडकरांना, तर फक्त पूर आणि नुकसान मिळालेलं आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं पाप आहे, कुभाड आहे. म्हणून करता रेल्वे प्रशासन, केंद्रीय मंत्री, रेल्वे मंत्री आणि महाराष्ट्र सरकार याला हे लोक जबाबदार आहेत. सन्माननीय खासदार रायगडचे तटकरे साहेब यांना आम्ही दोन वेळा निवडून दिलेलं आहे, पण त्यांनी कधीही रेल्वे महाडला यावी असा चकार शब्द देखील ह्या सभागृहामध्ये काढलेला जर मला दाखवला तर मी एक करोडची पैन झारेल.
हा तटकरे साहेबांचा जो महाड शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा त्यांनी बदलला पाहिजे. त्यांची आणि सन्माननीय गोगावलेंचं जे आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आम्ही बघतो की विदुष्ट आहे, त्या दोघांना माझा अपील आहे की तुम्ही ते पालकमंत्रीपद अर्ध अर्ध फाडून घ्या, पण आमच्या महाडच्या लोकांना ह्या रेल्वेपासून तुम्ही वंचित का ठेवलंय? तुम्ही दोघेही जबाबदार आहात. त्यामध्ये खासदार म्हणून तुम्ही लोकसभेमध्ये आमची बाजू मांडली पाहिजे. तुमच्या रोह्यामध्ये रेल्वे तुम्ही गोल आकारात फिरवून नेली ना, मग महाडमध्ये पण त्या पद्धतीने तुम्ही आणा. जोपर्यंत तटकरे साहेब ह्या ठिकाणी येऊन उपोषण करत्याला अस्वस्थ करत नाही तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही.
आंदोलन करतोय, काय मागणी असणार आहे, का रेल्वे महाड करायला पाहिजे?
आंदोलनाची माझी मुख्य भूमिका अशी आहे की हे जे महाड शहर आहे हे मुंबई गोवाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं शहर आहे. याच्या आमच्या इथे प्रसिद्ध राजधानी रायगड ही छत्रपती शिवरायांचे पदस्पर्शाने पावन झालेली राजधानी रायगड असू दे, त्याच्यानंतर जे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहण्यासाठी सत्याग्रह केला केला ते पवित्र चवदार तळे असू देत की अजून इथून जवळ असणारे महाबळेश्वर असं रम्य ठिकाण असू देत, तर हे असे इथे महाड शहराला आमच्या रेल्वे अत्यंत गरजेची असताना केवळ राजकीय द्वेषापोटी आमच्या इथून ही रेल्वे स्टेशन असताना सुद्धा ही बाहेरून वळवण्यात आलेली आहे. आणि माझा उपोषणाचा आज जो उद्देश आहे, ही रेल्वे पुन्हा आमच्या एकदा महाड शहरामध्ये येऊन आज जो आमचा महाडचा विकास खुंटलेला आहे, आज आमचे महाडचे आमचा जो मुख्य प्रवाह आहे जो देशाशी जोडलेला जाणारा त्याच्यापासून आम्ही वंचित आहोत. तर आमचा जो व्यापारी वर्ग आहे, आमची जी एम I D C आहे, आमचे जे विद्यार्थी जे आहेत इथले, यांना या रेल्वेच्या सुविधांपासून वंचित राहिल्यामुळे अनेक गोष्टींना आम्हाला त्रासदायक होत असताना आज ही जी रेल्वे नसल्यामुळे आम्हाला जो त्रास सहन करावा लागत होते तर तो जनतेचा त्रास कमी करण्यासाठी आणि आमच्या न्याय हक्कासाठी, आणि ही आमच्या हक्काची आहे रेल्वे, कोकण रेल्वे, आणि ही आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही ते.